चला फ्रेंड्स, आज पाहूयात पोहे मऊ, फुलके आणि खमंग होण्यासाठी काही खास टिप्स. पहिली टीप म्हणजे पोहे भिजवण्याची योग्य पद्धत. पोहे कधीही खूप वेळ पाण्यात भिजवून ठेवू नका. ते चाळणीत घेऊन फक्त एकदा स्वच्छ धुवून घ्या. धुतल्यानंतर त्यातलं सगळं पाणी निथळू द्या आणि 5 ते 10 मिनटं ते तसंच झाकून बाजूला ठेवा. यामुळे पोहे छान फुलतात आणि मऊ राहतात. दुसरी टीप म्हणजे पोहे फोडणीत टाकण्यापूर्वी भिजवलेल्या पोह्यांवर थोडी साखर आणि चवीनुसार मीठ वरूनच टाकावे आणि हलक्या हाताने मिक्स करावे. यामुळे प्रत्येक पोह्याला समप्रमाणात चव लागते आणि साखरेमुळे पोहे बराच वेळ मऊ राहतात. पुढची टीप म्हणजे जर तुम्हाला पोहे खूप कोरडे वाटत असतील तर फोडणीत पोहे टाकण्यापूर्वी त्यावर 1 ते 2 चमचे दुधाचा किंवा पाण्याचा हबका मारा आणि लगेच झाकून ठेवा. दुधामुळे पोहे अतिशय सॉफ्ट आणि पांढरे शुभ्र दिसतात. पुढची टीप म्हणजे पोहे फोडणीत मिक्स केल्यानंतर ते मध्यम आचेवर फक्त 2 ते 3 मिनिटे झाकण ठेवून वाफवून घ्या. वाफेमुळे पोह्यातला ओलावा टिकून राहतो. आणखी एक म्हणजे जर जास्त वेळ गॅसवर पोहे परतले तर ते कडक होतात. पुढची टीप म्हणजे पोहे खमंग होण्यासाठी फोडणीत भरपूर कढीपत्ता, हिरवी मिरची आणि थोडं जास्त तेल वापरा. सर्वात शेवटी गॅस बंद केल्यावर त्यावर ओलं खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस नक्की टाका. या सर्व टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.